मुलांनो, आपण आता अटक मटक चवळी चटक हा खेळ खेळूया. आता या खेळामध्ये आपण या डिशमध्ये काही पदार्थ ठेवलेले आहेत. हा जो पदार्थ आहे तो साखर आहे. साखर कशी असते? गोड असते. हा पदार्थ कोणता आहे? मीठ. मीठ कसं असतं? चवीला कसं असतं? खारट. हा कोणता पदार्थ आहे? मिरची. मिरची चवीला कशी असते? तिखट. हे कडुलिंबाचं पान आहे. कडुनिंब असतं ना, त्याचं पान. ते पान जर आपण खाल्लं तर आपल्याला त्याची चव कडू लागते. कशी लागते? कडू. हा मसाला आहे. मसाल्याची चव कशी आहे? तिखट. हे लोणचं आहे. लोणच्याची चव कशी असते? आंबट. आणि हा आंबा आहे. आंब्याची चव कशी असते? आंबट. असे हे पदार्थ आहेत. आता हे पदार्थ तुम्ही ओळखायचे आहेत. मी तुम्हाला त्याची चव देणार आहे. तुमचे डोळे बंद करणार, तुम्हाला त्याची चव देणार, तुम्हाला ते खायला देणार. हां, आणि तुम्ही ओळखायचं कोणता पदार्थ आहे आणि त्याची चव कशी आहे ते तुम्ही ओळखायचं आहे. ठीक आहे. कस्तुरी, तुला मी आता एक पदार्थ देतो. हा, तो तू खायचा आहे आणि मला सांगायचं तो कोणता पदार्थ आहे आणि त्याची चव कशी आहे. हा पदार्थ खा तू. खा बरं, खा. कोणता पदार्थ आहे? साखर आहे. आणि चव कशी लागली तुला? गोड लागली. टाळ्या वाजवा. छान. मग साखर कशी असते? गोड असते. साखरेची चव कशी असते? गोड. छान. देविका, हात पुढे कर. देविकाला मी आता एक पदार्थ देतोय. देविका, तुला एक पदार्थ दिलाय, तो त्याची चव घे बरं. खातो. कोणता पदार्थ आहे? मीठ आहे काय? आणि मिठाची चव कशी आहे? खारट आहे. टाळ्या वाजवा. छान. मीठ कसं असतं? खारट असतं. छान. आता पुढे बघ. मी तुला आता एक पदार्थ देतो. हा, तो पदार्थ तू खायचा, तो कोणता पदार्थ आहे तो ओळखायचा आणि त्याची चव कोणती आहे ती सांगायची. हा घे पदार्थ, खा बरं. संस्कार, कोणता पदार्थ आहे? आंबा आहे. आणि आता आंब्याची चव कशी आहे? आंबट. Very good. मुलांनो, आंब्याची चव कशी आहे? कच्चा आंबा बरं का, आंबा पिकल्यानंतर गोड लागतो. मी तुला एक पदार्थ देतो आता, हा, आणि हा पदार्थ कोणता आहे ते तू ओळखून दाखवायचा. हा, थोडासाच देतो. हा पदार्थ खा. खाल्ला? कोणता पदार्थ आहे? मिरची आहे. आणि कशी लागते रे चव? तिखट. तिखट लागते, बरोबर. मिरची चवीला कशी असते? तिखट असते. जास्त आपल्या जिभेला ती झोंबते ना, तिखट असते. आपण जास्त खाऊ शकतो का? नाही खाऊ शकत, आहे ना? जितेश, मी तुला एक पदार्थ देतो. हा पदार्थ तुझ्या हातात दिलाय, खा बरं. कोणता पदार्थ आहे ओळखला तू? काय? कडुलिंबाचं पान. त्याची चव कशी आहे बाळा? कडू आहे. कडुलिंबाचं पान, याची चव कशी असते? कडू. Very good. सार्थक, मी तुला आता एक पदार्थ देतो. हा, त्या पदार्थाची चव कशी आहे ती पदार्थ ओळखायचा आणि त्याची चव कशी आहे ते सांगायचं तुम्हाला. हे घे, थोडासाच देतो, घे बरं, खा. कोणता पदार्थ आहे सार्थक? मसाला आहे. आणि या मसाल्याची चव कशी आहे सार्थक? तिखट आहे. मसाला कसा असतो चवीला? तिखट असतो. टाळ्या वाजवा सार्थक. जयदीप, मी तुला आता एक पदार्थ देतो हा तुझ्या हातावर. त्या पदार्थाची तू चव घ्यायची आणि सांगायचा कोणता पदार्थ आहे. घे बरं, चव घे त्याची. कोणता पदार्थ आहे जयदीप? लोणचं आहे. आणि या लोणच्याची चव कशी लागते? आंबट. हे लोणचं लोणचं आहे आणि या लोणच्याची चव कशी लागते? आंबट. जयदीपसाठी टाळ्या वाजवा.
मुलांनो, आपण आता चव घेतली पदार्थांची आणि चवीवरून आपण अंदाज केला नाही का कोणता पदार्थ असेल. तसा आपण एखादा पदार्थ आहे त्याचा वास घेऊन पण ओळखू शकतो, आहे की नाही? तो पदार्थ कोणता आहे त्याला स्पर्श करून पण ओळखू शकतो, आहे की नाही? हां, मग आता आपण ना अशा पद्धतीने काही पदार्थ वासाने ओळखू शकतो, स्पर्श करून ओळखू शकतो, चवीने ओळखू शकतो. आता आपण चवीने पदार्थ ओळखलेले आहेत. आता आपण वासाने आणि स्पर्शाने उद्या पदार्थ ओळखूया. ठीक आहे, ओके.